हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची आणि वैभूदादा आला आहे शाळेतून आणि त्याचा नाश्ता चालू आहे बाहेर. तर चहा आणि चपाती खाणं चालू आहे त्याचं. तर खास करून ना मी त्याच्यासाठीच चपात्या बनवलेल्या आहेत. तर कधी चपात्या बनवते, कधी डाळ भात बनवते किंवा कधी काहीतरी शाबू वगैरे काही काही बनवते मी तो शाळेतून येण्याच्या अगोदर. कारण की शाळेतून जसं तो आला ना तर त्याला थोडीशी भूक लागलेली असते आणि सगळ्याच मुलांना दिवसभर कसं खेळून वगैरे किंवा 5 तास शाळेमध्ये बसतात, त्यामुळं ना संध्याकाळी शाळेतून आल्या आल्या काहीतरी खायला हवं असतं. त्यामुळं ना मग मी काहीतरी हलकं फुलकं न बनवता काहीतरी त्याच्या आवडीचं बनवावं हा प्रयत्न करत असते मी. तर मग आज ना चहा चपाती बनवून दिली त्याला. गरम गरम चहा आणि चपाती खाल्ली तर त्याचं पोट भरतं आणि त्याला ना क्लासला जायचं असतं, त्यामुळं उपाशी पोटी त्याला पाठवायचं हे मला थोडंसं चांगलं वाटत नाही. आणि चहा बिस्किट वगैरे हे हलकं फुलकं ना ते तसलं खाऊन पाठवलं तर मग ते पण थोडंसं मनाला बरं वाटत नाही माझ्या. काहीतरी एखादी चपाती वगैरे खाऊन गेला तर मग काही निश्चिंतपणे बसू शकतो आणि अभ्यासामध्ये पण लक्ष लागत असतं. जेव्हा पोटामध्ये म्हणजे अन्न असतं भरपूर तेव्हाच मुलांच्या दिमागामध्ये अभ्यास घुसत असतो, की नाहीतर ना पोट रिकामी असलं तर मग जे काही शिकवतात सर ते लक्षात राहत नाही. त्यामुळं मग मी त्याला पेटपूजा झाल्याच्यानंतर त्याला पाठवून दिलं क्लासला आणि मग इथे बाकीच्या चपात्या उरकून घेतल्या आणि आता बनवणार आहे मी भाजी. तर ना आज चपाती आणि भाजी एवढंच बनवावं असा विचार केला, कारण की दुपारचा थोडासा भात पण उरला होता आणि मग थोडं थोडा भात पण खातील सगळेजणं आणि सोबत मग चपाती आणि भाजी. तर एक दिवशी ना मी वांगे आणि बटाट्याची भाजी मिक्स करून बनवली होती, तर ती ना सगळ्यांना खूप आवडली होती आणि तिघांनीही ना ती भाजी एकदम आवडीने खाल्ली. एक जणसुद्धा असं हे केलं नाही की मला ही भाजी कशाला बनवली हे ते, सगळ्यांनी आवडीने खाल्ली. त्यामुळं मग मी ना विचार केला की आज चपात्याच बनवावे आणि फक्त वांगे बटाट्याची भाजी बनवावं. तर असा असणार आहे संध्याकाळचा सिंपल असा डिनर. तर इथे ना मी वांगे आणि बटाटे पाण्यामध्ये टाकलेले आहेत कापून वगैरे आणि आता इथे फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये टाकलं आहे ऑइल आणि जसं साधी आणि सिंपल भाजी बनवतो आहे तसेच मी वांग बटाट्याची भाजी बनवते. जास्त काही त्याच्यामध्ये वेगळं काही नसतं. जवळजवळ ना मी सगळ्या भाज्या सारख्याच पद्धतीने बनवत असते. कधी कधी कुठली भाजी थोडीशी वेगळी असते, नाहीतर जास्ती काही फरक नसतो प्रत्येक भाजीमध्ये. तर आता इथे ना 2 मीडियम साईजचे कांदे होते, तर त्याला मी बारीक चिरून घेतलं होतं आणि ऑइल टाकलं, त्यामध्ये राई टाकली. जिरे तर संपलेले आहेत घरातले आणि ते काही मी आणले नाहीत अजून.
तर राई तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आणि आता कांदा व्यवस्थित असा हलका असा फ्राय करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये ना मीठ टाकलं की मग कांदा थोडंसं लवकर फ्राय होतो. आणि कांदा एकदम असा थोडासा कलर चेंज झाला ना कांद्याचा, मग त्यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो. आणि कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकणार आहे मी अद्रक लसणाची पेस्ट. तर आता इथे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे, एकदम मऊ असा फ्राय झालेला आहे. आणि आता मी याच्यामध्ये टाकणार आहे पावडरचे मसाले. तर इथे सर्वात अगोदर मी टाकणार आहे काळं तिखट. तर 2 चमचे काळं तिखट घेतलं आणि त्यानंतर घेतला थोडासा गरम मसाला, साधारणतः 1.5 चमचा गरम मसाला घेतला आणि अर्धा चमचा हळद घेतली आणि बस एवढे 2-3च मसाले मी टाकले आहेत याच्यामध्ये. आणि एकदम साधी सिंपल अशी ही भाजी होते. याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर वगैरे काहीच दुसरं मिक्स केलेलं नाही, फक्त काळा मसाला आणि गरम मसाला एवढंच आहे. आणि याच्यातच खूप टेस्टी भाजी होते इथे. तर आता हे सगळं ना व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं आहे मी आणि त्याच्यानंतर मग टाकणार आहे ह्याच्यामध्ये हे बारीक चिरलेले बटाटे आणि वांगे. आणि ह्या मसाल्यामध्ये ना हे वांगे आणि बटाटे म्हणजे एक साधारणतः 1 मिनिटभर असं मी फ्राय केले, कारण की त्याची पूर्ण चव त्याला लागावी त्यामुळे. आणि त्यानंतर मग टाकलं याच्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट ना जास्ती आवडत नाही मला, पण त्यामुळं थोडंसं ही भाजी जी आहे ती थिक होते आणि ग्रेव्ही चांगली तयार होते, त्यामुळं इथे 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं. एकदम बारीक वाटून घेते मी शेंगदाणे, कारण की ते दाताखाली असं आबडधोबड वाटलेले शेंगदाणे आले ना तर मला नाही आवडत ते, त्यामुळं ना शेंगदाण्याचं कूट जे आहे ते मी एकदम बारीक असं वाटून घेत असते. त्यानंतर ना टाकलं एक ग्लासभर पाणी आणि त्यानंतर ते झाकून ठेवली भाजी. तर आता भाजी शिजत आहे आणि तेवढ्यात ना मी ते हरभऱ्याची म्हणजे अख्खे जे हरभरे असतात ते मी ताटामध्ये काढून ठेवलेले आहेत. आणि आज ना हरभरे भिजू घातलेच नाहीत मी, तर आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने हरभरे बनवून देणार आहे मी साहेबांना. आणि चपाती वगैरे बनवले, जो काही पसारा होता तो अगोदर मी आवरला आणि किचन स्वच्छ पुसून घेतलं. आणि हे बघा साईडला हे जे मिक्सर ठेवलेलं आहे ना, ह्याच्या खाली मी एक जुनंवालं पोळपाट होतं माझं तर ते ठेवलं आहे, कारण की चुकून कदाचित आपण कधी पाणी वगैरे ओतलं ओट्यावरती तर ते मिक्सरला भिजायला नाही पाहिजे, त्यामुळं मी त्याच्याखाली ना एक पोळपाट ठेवून दिलं.
आणि आज ना हे हरभऱ्याची जी रेसिपी मी बनवणार आहे ती एक 5 ते 10 मिनटात होतं, त्यामुळं मी फक्त ते काढून निवडून वगैरे ठेवलं साईडला. आणि अगोदर मी हे भांडे घासून घेते, कारण की चहाचे पण भांडे होते. वैभवदादा चहा चपाती खाऊन गेला होता. तर आता हे जे वॉश बेसिनमध्ये भांडे साठलेले आहेत ते मी अगोदर धुवून साईडला करून ठेवले आणि अगोदर म्हणलं हे हरभरे भाजून घ्यावे, कारण की साहेबांचा फोन आला होता, ते स्टेशनपर्यंत आलेले आहेत आणि आता घरी यायला जवळजवळ त्यांनी 5 ते 10 मिनटात ते घरी येतील. त्यामुळं मग मी अगोदर हे हरभरे भाजून घेते. आणि हरभरे ना भाजण्याच्या अगोदर मी निवडून घेतले, कारण कधी कधी ना याच्यामध्ये लाल खडे वगैरे पण असू शकतात आणि काही कचरा वगैरे किंवा काही काडी वगैरे काही असू शकते, त्यामुळं ना याला निवडून घेतलं. आणि दुकानदार ना म्हणजे हे हरभरे वगैरे स्टोअर त्यांना भरपूर प्रमाणात करायचे असतात, त्यामुळे हरभऱ्यामध्ये किडे वगैरे होऊ नये त्यासाठी त्यांनी ना पावडर वगैरे मिक्स केलेली असते. तर कोणताही कडधान्य ना त्याच्यामध्ये ते लोकांनी काहीतरी पावडर वगैरे मिक्स केलेली असते, त्यामुळे ना स्वच्छ धुतल्याशिवाय कुठलंही कडधान्य वापरायचं नसतं, ते थोडंसं शरीरासाठी हानिकारक असतं. तर नेहमी ना मी ते हरभरे भिजू घालून त्याची चना म्हणजे चना मसाला रेसिपी बनवत असते. पण आज ना ही गावाकडची पद्धत आहे आणि ही पद्धत ना जवळजवळ सगळ्यांनाच माहिती असेल. खूप सोपी, 5 ते 10 मिनटामध्ये हे चणे खाण्याच्या लायकीचे होतात अशी रेसिपी आहे. तर फक्त याच्यात ना एवढीच मेहनत आहे की ना याला व्यवस्थित असं भाजलं पाहिजे, या चण्याचा जो कच्चेपणा आहे ना तो पूर्ण गेला पाहिजे. त्यामुळं एकदम असं मोठ्या गॅस स्टोवरती ठेवून फास्ट असं गॅस स्टोव करून भाजलं ना तर चणे करपतात, पण मधून ना कच्चे राहतात. त्यामुळं ना मी मीडियम जो मधलावाला गॅस स्टोव आहे त्याच्यावरती तवा ठेवला, थोडासा जाडसर तवा आहे आणि त्याच्यावरती मग आता हे हरभरे मी भाजत होते. पण तेवढ्यात ना मग नंतर विचार केला की हे हरभरे असं भाजत बसून ना वेळ जाण्यापेक्षा अनुताईला मी सांगितले की हरभरे भाज, आणि मी समोरच होते साईडलाच, त्यामुळं मी लक्ष देतच होते तिच्याकडे कसं कसं बनवायचं हे तिला पण थोडंफार कळालंच पाहिजे, त्यामुळं मग तिला सांगत होते मी कसं कसं भाज हे ते. आणि त्याचबरोबर ना मी माझं दुसरं काम चालू केलं, म्हणजे भांडे घासून घ्यायचं, कारण की भांडे वॉश बेसिनमध्ये असले ना तर खूप असं म्हणजे मनावरती ओझं असल्यासारखं वाटतं की भांड्याचा ढीग लागलेला आहे असं वाटत असतं. त्यामुळं ना मग मी पटकन भांडे घासून घेते आणि अनुताई हे हरभरे व्यवस्थित भाजून पप्पासाठी बनवून ठेवेल. आणि कधी कधी ना असं अधूनमधून मी अनुताईला थोडंफार काम सांगत असते, ज्यामुळं तिला कामाची सवय पण असते आणि तिचा अभ्यास तर असतोच असतो, पण थोडीफार कामाची सवय पण लागते तिला. कारण की कधी मी आजारी वगैरे पडली तर ती हँडल करू शकेल असं. आणि आजकाल ना यूट्यूबवरती बघून मुलींना कुठलीही रेसिपी बनवायचं सोपं झालेलं आहे. त्यामुळं पहिल्यासारखं अवघड राहिलं नाही की उभं राहूनच शिकवावं लागतं सगळं. आजकाल यूट्यूबवरती बघून म्हणजे सगळ्या मुली स्वयंपाक बनवायला लवकर शिकतात. त्यामुळं मी जास्ती तिला लावत नाही काम. हां, कधी कधी आजारी वगैरे पडले, आजारी म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मी सांगते की इथलं नॅचरल वातावरण आहे आणि आजारी वगैरे पडत नाही. सर्दी, खोकला, ताप वगैरे असलं काही आजार नसतो, पण प्रत्येक महिला जी आहे ना ती महिन्यातून एकदा आजारी पडतेच आणि तो तशा टाईपचा आजार. तर I hope तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. तर त्या टायमामध्ये ना मग मला ना कामं वगैरे करायचं होत नाही आणि त्यामुळं मग अनुताई पूर्ण घर आवरते. आणि इथे ना तव्यावरती चणे जे आहेत ते व्यवस्थित भाजलेत आणि त्यानंतर ताटामध्ये ना अर्धं फुलपात्र पाणी घेतलं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे जे गरम गरम चणे आहेत ना हे ह्या पाण्यामध्ये टाकायचे आणि पूर्ण ह्या पाण्यामध्ये ना ते चणे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून ना 5 ते 10 मिनिटातच हे चणे ना एकदम फुलतात. आणि मग हे चणे जे आहेत ना हे मिठाच्या पाण्यामध्ये भिजल्याच्या नंतर ना खायला खूप टेस्टी लागतात. तर एकदा अशा प्रकारे तुम्ही चणे करून बघा, खूप आवडतील तुम्हाला.
मिक्स करतो पाण्यामध्ये. झालं, सगळे भिजले ना चणे? आता ठेवून दे ती काय. भाजी बघ झाली, शिजली तरी.
आणि इथे बघा, हे जेव्हापासून ना इथलं ते भरणीचं स्टँड काढलं आहे ना तेव्हापासून ना खूप अडचण कमी झाल्यासारखं वाटतंय आणि मोकळं मोकळं वाटतंय किचन. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे ठेवलेलं आहे सामान. तर आता इथे चणे तयार झालेले आहेत खाण्यासाठी आणि तेवढ्यातच साहेब पण घरी आले आणि मग मी हे जे घासलेले भांडे आहेत ते म्हणजे मांडणीला लावायचे राहिले होते, तर मी ते मांडणीला लावून घेते आणि किचन काउंटर जे आहे ते स्वच्छ पुसून घेते. आणि त्यानंतर मग जर आज लवकर जेवण झालं तर झालं, नाही तर ना कधी कधी असं 8:30-9 वाजतात जेवण करायला आणि 8:30-9 वाजता जर जेवण केलं की मग झोपायला 10च वाजतात आणि 10 वाजल्या झोपायला मग पहाटे लवकर उठायचं ना खूप मुश्किल काम होतं. त्यामुळं मी तर होता होईल तेवढं मी लवकर सगळं स्वयंपाक वगैरे आवरून ना पटापट जेवण व्हावं ह्याचीच वाट बघत असते. कारण की जेवल्या जेवल्या लगेच झोपायचं म्हणलं तर ते पण आपल्यासाठी चांगलं नसतं आणि जेवण केलं ना तर थोडंफार असं फिरलं, शतपावली वगैरे केली ना, तर जे खाल्लेलं आहे ते थोडंसं जिरत असतं आणि पचन होत असतं. त्यामुळं ना मग जर लवकर जेवण केलं की मग थोडंसं बाहेर फिरायला वगैरे टाईम भेटतो. नाहीतर ना जेवणाला उशीर झाला की मग कुठं मग बाहेर जायला टाईम नाही भेटत त्यामुळं. तर आता इथे भांडे सगळे मांडणीला लावून झालेले आहेत आणि त्यानंतर पूर्ण किचन ओटा स्वच्छ पुसून घेतलेला आहे मी. आणि आता थोड्याच वेळामध्ये लगेच मी जेवण करायला घेणार आहे. म्हणजे वैभवदादा क्लासवरून आला की मग जेवण चालू होईल.
ते पहिले सांगितलं मी दूध आणा म्हणून, मला म्हणलं ठीक आहे, मग तर काय आपल्याला म्हणून ओकेच म्हणलं.
तर आता इथे वेळ झालेली आहे जेवणाची. तर मी ह्या तिघांसाठी पण ताट वाढवून घेते आणि मी ना दूध आणि भात खाणार आहे. कधी कधी असं खाऊ वाटतं मला दूध आणि भात, भाजी चपाती वगैरे खाण्याचं मन नाही करत. त्यामुळे इथे तिघांसाठीच ताट तयार केलं आहे मी. आणि आता करतो आम्ही जेवण. आणि आज लवकर जेवण झालं आहे, त्यामुळं ना थोडंसं बाहेर पण जाता येईल, कारण की बरेच दिवस झालं, म्हणजे जसं पावसाळा चालू झाला आहे ना तसं म्हणजे बाहेर जायचं ना जवळजवळ म्हणजे स्वतःलाच नाही आवडत मला, कारण की बाहेर किचकिच झालेलं असतं, पूर्ण भिजून रोड जो आहे तो भिजलेला असतो. त्यामुळं ना बाहेर जायचं म्हणलं की मला नको वाटतं. आणि अचानक आपण गेलो बाहेर आणि बसलो थोड्या वेळ, तर अचानक पाऊस जर आला तर मग पुन्हा पळापळ होते. त्यामुळं मग ते पावसाळा चालू झाल्यापासून बाहेर जाणंच बंद केलेलं आहे. तर आज कुठेतरी थोडंसं पाऊस उघडल्यासारखं वाटत होतं, त्यामुळं मग म्हणलं की जावं थोडंसं बाहेरच्या हवेमध्ये फिरलं इकडे तिकडं तर बरं वाटतं त्यामुळं.
प्लान क्या है फिरोज? Sorry sir. Plan क्या है? Sir, sorry sir.
तर आता इथे रात्रीचं जेवण झाल्याच्या नंतर आम्ही निघालो आहे बऱ्याच दिवसाच्या नंतर बाहेर शतपावली करायला. आणि बाहेरच्या हवेत येऊन खूप छान वाटत होतं, एकदम थंडगार हवा सुटली होती. आणि आज ना बऱ्याच दिवसाच्या नंतर पाऊस कमी झाला होता, त्यामुळं खूप छान वाटत होतं बाहेर बसायला. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.